Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील बहुचर्चित ठरलेला तो प्रवेश अखेर काल पूर्ण झाला. मातोश्रीवरती Dr dinesh Pardeshi यांचा पक्षप्रवेश सोहळा पूर्ण झालाय. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, याचबरोबर अविनाश गलांडे, तालुका प्रमुख बंडू वाणी, यासोबतच गटनेते माजी जिल्हा परिषद सदस्य मनाजी पाटील मिसाळ आणि अनेक उपस्थितांच्याच या ठिकाणी उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य पक्षप्रवेश सोहळा पूर्ण झालाय. यावेळी शिंदे गटाचे सुद्धा 3 नगरसेवक सोबत असल्याचं वक्तव्य Dr dinesh Pardeshi यांनी केलेलं आहे. सोबतच त्यांच्यासोबत असलेले नगरसेवक सुद्धा त्यावेळी उपस्थित होते. मात्र आज या पक्षप्रवेशानंतर वैजापुरामध्ये 4 वाजता दुपारी भव्य अशी रॅली निघणार आहे. कधी निघाली नाही अशा पद्धतीची रॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. शिवसैनिक, वैयक्तिक डॉक्टर यांचे चाहते आणि याचबरोबर वैजापूरकर ही भव्य दिव्य स्वागत रॅली काढणार आहे. याबद्दलचा खुलासा आपल्याला अधिकृत सूत्रांकडून मिळालेला आहे. आतापर्यंत निघालेली नाही अशा पद्धतीची भव्य दिव्य रॅली, स्वागत रॅली, स्वागत यात्रा वैजापूरच्या या नगरीमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. दुपारी 4 वाजता Dr dinesh Pardeshi यांचं वैजापुरात आगमन होईल. त्यानंतर आगमन झाल्यानंतर पुन्हा या आमदार जे आहेत लोकनेते माजी आमदार स्वर्गीय RM वाणी यांच्या घरी म्हणजे त्यांच्या निवासस्थानीच त्या ठिकाणी चर्चा होणार आहेत. वाणी साहेब यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यासाठी Dr dinesh Pardeshi त्या ठिकाणी जातील. त्यानंतर पुन्हा एकदा संपूर्ण नगरामध्ये, vaijapur शहरामध्ये त्यांची भव्य दिव्य अशी यात्रा निघेल, स्वागत यात्रा निघेल आणि वाजत गाजत ही यात्रा पुन्हा त्यांच्या निवासस्थानाकडे गेल्यानंतर संपन्न होणार आहे. यासाठी सर्व शिवसैनिक उपस्थित राहणार असल्याची अधिकृत माहिती सारंगधर डिके याच सोबत शिवसैनिकांकडून प्राप्त झालेली आहे. त्यामुळं शिवसैनिकांनी जास्तीत जास्त संख्येनं या भव्य दिव्य स्वागत यात्रेमध्ये सहभाग नोंदवावा अशी माहिती शिवसेनेकडून मिळत आहे.